श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, देवाने जे दिले आपल्याला त्यातलं थोडं दुसऱ्यांना द्यायला शिकावं. देवाने जे दिले आपल्याला त्यातलं थोडं दुसऱ्यांना द्यायला शिकावं. देव नाही होता आलं तरीही चालेल, परंतु माणूस होऊन जगावं. मित्रांनो, अशाच प्रकारचे भावनिक प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्ही कमेंट करून नक्की मला कळवा. मी सुद्धा बाळूमामा चरणी हीच विनंती करेल की मामा सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, हीच मी बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. परंतु हीच वेळ आपल्या परीक्षेची असते हे लक्षात ठेवा. मित्रांनो, विश्वास ठेवा. इथूनच मामांची लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतं. फक्त तुमचा विश्वास डगमगू देऊ नका. मित्रांनो, आई बाळाला हवेत भिरकावते. काही वेळ, काही क्षण ते बाळ हवेतच असतं, पण ते हसत असतं, कारण त्या बाळाला विश्वास असतो, हे जे कोणी आहे ना ते मला पडू देणार नाही. असाच प्रकारचा भक्कम विश्वास आपला मामांवर असायलाच हवा. मित्रांनो, कधीकधी एकट्यात बसल्यानंतर आपल्या मनामध्ये विचार येतात, आपल्या मनामध्ये विचारांचं चक्र चालू असतं. माझं कसं होईल, मला ते शक्य आहे का, मला ते शक्य होईल का? या सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर ठरवता. परंतु लक्षात ठेवा, मामांना या जगात अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. मित्रांनो, मामा तुम्हाला तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा मामांवर भक्कम अटळ विश्वास असायला हवा. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जे काही चाललंय ते तेवढं तुम्हाला माहीत नसतं, पण आपल्या मामांना नक्कीच माहीत असतं. मामा म्हणतात, अरे बाळा, तू नामस्मरण करताना मला पाहत नाहीस, परंतु मी तुला पाहत असतो. कारण बाळा, मी तुझ्या हृदयातच आहे. तू माझे नामस्मरण करतोस म्हणून मी तुझ्या मागे पुढे चालतो. मित्रांनो, बाळूमामांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आणि माझ्या पाठीशी राहावा. बाळूमामांचा हात सदैव तुमच्या आणि माझ्या डोक्यावर राहावा, यासाठी मी आजच्या दैवी संदेशातून मामांकडे प्रार्थना करीत आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत प्रार्थना करा.
हे मेंढी माऊली, तुमच्या नामात खूप शक्ती आहे. माझा संपूर्ण विश्वास मी तुमच्या नामामध्ये गुंतवला आहे, तुमच्या नामस्मरणामध्ये गुंतवला आहे. हे गुरुराया, आता माझ्या आयुष्यात सुख आलं तरी जय बाळूमामा, दुःख आलं तरी जय बाळूमामा, आनंद झाला तरीही जय बाळूमामा, संकट आलं तरीही जय बाळूमामा. हे गुरुराया, मला या भावनेवर तू स्थिर कर. हे परमेश्वरा, तू माझी आई आहेस, पिता आहेस, तूच माझा गुरु आहेस, तू माझं सर्वस्व आहेस. तू मला मार्गदर्शन दे, मला प्रेरणा दे, तुझी नामस्मरण करण्याची शक्ती दे. श्री मेंढी माऊली माझे गुरु, मामाविना मी काय करू, का मन माझे भरू. मनीवास मामा ध्यास, मामांच्या भेटीशी मज आस. मामा माझे मी मामांचा, मामा माझे मी मामांचा, साक्षात्कार हा कलियुगाचा. मामांचे प्रकट रूप हे ब्रह्मदेव मला दिसले. वेशमुनी प्रकटले, हृदयातुनी मामा बसले. पाहून या माझ्याकडे मामा हसले. जसे भाव ज्याचे त्यासे दर्शन देती, माऊली मला भासे आईचीच मूर्ती. मामा विना ना माझा गुरु, मामा हो गाय मी त्याचं वासरू. मित्रांनो, बाळूमामा नेहमी आपल्याला अभय देतात. अरे बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आयुष्यात कितीही वाईट वेळ आली, कितीही मोठं संकट आलं, कितीही वाईट परिस्थिती आली तरी तू माझ्यावरचा विश्वास हा डगमगू देऊ नकोस. कारण बाळा, भोग हा भोगूनच संपवावा लागतो. परंतु हे लक्षात ठेव, आम्ही तुझ्या सदैव सोबत आहोत. आम्ही तुझं नुकसान होऊ देणार नाही, हे लक्षात ठेव. मित्रांनो, मामा सांगतात, अभिमानाला कधी तुमच्या मनामध्ये घर करू देऊ नका आणि स्वाभिमानाला कधी तुमच्या मनातील जागा सोडू देऊ नका. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे, अभिमान तुम्हाला कधीच प्रगतीकडे जाऊ देणार नाही आणि स्वाभिमान हा तुम्हाला कधीच अधोगतीकडे जाऊ देणार नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, श्वासावर नाम घेण्यापेक्षा श्वासासारखं नाम चाललं पाहिजे. जसं श्वास बंद झाल्यानंतर आपला जीव कासावीस होतो, तसंच आपल्या मुखातील नामस्मरण बंद झाल्यानंतर आपला जीव कासावीस झाला पाहिजे. अशा प्रकारचं नामस्मरण करा. मामा सांगतात, आयुष्यात निंदा आणि टीका ही वाट्याला आलीच पाहिजे. जर माणसाची दररोज स्तुती झाली तर तो व्यक्ती प्रगतीचे दरवाजे बंद करून गर्विष्ठाच्या दिशेने चालू लागतो.
म्हणून आयुष्यामध्ये एक वेळ तरी निंदा आणि टीका झालीच पाहिजे. मित्रांनो, आयुष्यामध्ये कधीच गर्व करू नका. ज्यांना मामांच्या नामाची गोडी लागली त्यांनी तुमच्या सर्व चिंता मामांवर सोपवा, तुमच्या सुखाची पायघडी चालू होईल. मित्रांनो, बाळूमामा आपल्या पाठीशी आहेत, ते आपल्याला पाहत आहेत. घरच्यांना दुखवून बाहेरच्यांना आनंद देण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. ही सर्वात मोठी तुमची चूक आणि सर्वात मोठे महापाप आहे हे लक्षात ठेवा. घरातील माणसे खुश असतील तर तुम्हीसुद्धा खुश राहणार आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणार आणि देवसुद्धा तुमच्यावर खूप प्रसन्न राहतील. मित्रांनो, पेढा कोणत्याही दिशेने खाल्ला तरी तो गोडच लागणार, हे त्रिवार सत्य आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कधीही आणि कुठेही नामस्मरण केले तर तुम्हाला त्या भक्तीचे फळ हे मिळणारच आणि तुमची ती सेवा मामांपर्यंत निश्चित पोहोचणारच, हे सुद्धा त्रिवार सत्य आहे. म्हणून मामांचे नामस्मरण करण्यासाठी वेळ, जागा, ठिकाण काहीच पाहू नका. तुम्ही कुठेही मामांची सेवा करा, कर्मयुक्त सेवा करा, तुम्हाला त्याचे उच्च कोटीचे फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. मामा सांगतात, माणूस कितीही हुशार असला, कितीही चतुर असला तरीही शेवटी नियतीने त्याच्यासाठी मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागतो. एक आस एक विसावा, मामा नामांचा मॅसेज रोज दिसावा. मामांची आठवण न यावी तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कोपऱ्यात माझ्या मामांचा सहवास असावा, एवढीच मी मामांचरणी प्रार्थना करील आणि मामांकडे मी दररोज एवढंच मागणं मागेन. नामाची महिमा अपरंपार हाय, जपता मामा नाम अपरंपार, कृपा होते मामांची अपार. असतो मनाला खूप मोठा त्यांचा आधार. माणसाचे विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा देवाचे नामस्मरण करण्यात घालवा, कारण विचाराने माणूस थकतो आणि प्रयत्नाने माणूस प्रगतीपथावर जाऊन पोहोचतो. माझ्यातील प्राण तू, मी घेणारा श्वास तू, या जीवाची ओढ तू, अंतःकरणात होणारा भास तू, सत्कर्माचे द्वार तू, मोक्षप्राप्तीचा मार्ग तू, तूच विष्णू तूच महेश, तुझ्या विना पा प्रार्थू कुणाला, हे ब्रह्मांड नायक बाळूमामा. मित्रांनो, सर्व काही चांगलेच होणार आहे असे गृहीत धरून कोणतेही कर्म करा. तुमचा येणारा प्रत्येक क्षण हा आनंदाचा आणि आत्मविश्वासाचा निश्चित असेल. मामा म्हणतात, मी कधीच कुणाचे नशीब लिहित नाही. आयुष्यामध्ये तुमचे कर्म, तुमचे विचार, तुमचा व्यवहार हेच तुमचे नशीब लिहित असतात.
मामा म्हणतात, अरे बाळा, मी शरीराने तुला दिसत नसलो तरी मी सदैव तुझ्या पाठीशी राहीन. मी सदैव तुमचे रक्षण करीन. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, परमेश्वर तुम्हाला काटाही टोचू देणार नाही. सर्व मामाप्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, जेव्हा आपण अंतःकरणातून मामांना हाक मारतो तेव्हा मामा आपल्या हाकेला धावून येतात. तुमच्या आयुष्यातील संसाराचा सर्व भार हा मामांवर सोपवा, तेच सांभाळतील. नित्य मामा नाम घेत राहा. आज तुमचा दिवस चमत्कारासाठी आहे. तुम्ही वर आणि पुढे बघत राहाल. तुम्ही एका महान देवाचे आशीर्वादित आणि अत्यंत अनुकूल असे मिळणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यातील एक हौसही नकारात्मक विचारांना व्यापू देणार नाही. तुम्ही सुरक्षित आहात, आनंदाने भरलेले आहात आणि तुम्ही पुढे जात आहात. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, उद्याचा दिवस हा तुझ्या आयुष्यातील एक अद्भुत संधीचा दिवस असेल, जो तुमच्या उद्दिष्टात अडथळा आणू शकणाऱ्या कोणत्याही आणि प्रत्येक अडथळ्याला मागे टाकू शकेल. तयार राहा, सर्वात उत्तम वेळ अजून यायची आहे. हा महिना संपण्यापूर्वी देव तुम्हाला उत्सव साजरा करण्याचे कारण देईल. तुमची परिस्थिती जबरदस्त आहे, परंतु आशा गमावू नका. विश्वास ठेवा, सर्व काही ठीक आणि तुमच्या मनासारखंच होणार आहे. तुमच्यावर हल्ला केला जात आहे कारण हा तुमचा यशस्वी हंगाम आहे. देव तुमच्यासाठी लढत आहे. शेवटी विजय तुमचाच आहे. नियंत्रण सोडा आणि तुमच्या जीवनात ऊर्जा वाहू द्या. तुम्ही ज्या परिस्थितीशी भांडत आहात ती नैसर्गिकरित्या उलगडण्यासाठी तुम्ही परवानगी देता तेव्हा तुम्ही हालचाल आणि उपचारासाठी जागा तयार करता. मामा म्हणतात, अरे बाळा, तुम्ही तुमच्या सुखी भविष्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमच्या सोबत आहे. सर्व काही ठीक आहे. तुमचा माझ्यावरती विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये बाळू मामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन नोकरी, नवीन घर, नवीन चांगले नातेसंबंध आणि पिढ्यानपिढ्या संपत्तीच्या रूपाने आशीर्वाद तुमच्यावर येत आहे. मी आत्ता तुमच्या जीवनावर देवाचे आशीर्वाद आणि कृपा घोषित करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मी तुमच्यासाठी एक गुप्त प्रार्थना करणार आहे. तुम्ही अशा हंगामात प्रवेश करत आहात ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मेहनतीचे भरपूर पीक घ्याल. तुमच्यावर परमेश्वराचे खूप सारे आशीर्वाद आहेत. परमेश्वराच्या चमत्कारासाठी खुले राहा आणि आता या क्षणाला तुम्ही चमत्काराला आकर्षित करत आहात. जे तुम्ही शोधत आहात ते तुमच्या आधीच ताब्यात आहे अशी कल्पना करा. मामा सांगतात, शक्तिशाली बदल पुढे आहेत, त्यावर विश्वास ठेवा. घडणाऱ्या घटनांची दैवी वेळ तुमच्या आयुष्यात तुमची तयारी केली जात आहे. आयुष्यामध्ये काहीतरी मोठे ते तुम्ही अनुभवू शकता. देव तुम्हाला तुमच्या सर्व ओझ्यांपासून वाचवत आहे आणि त्यांना बरे, सहजता आणि भरपूर प्रमाणात बदलत आहे. तुमचा करिअरचा आदर्श असो, सोबती असो किंवा तुम्ही कधीही कल्पना केली नसलेली प्रगती असो, काहीतरी अविश्वसनीय तुमची वाट पाहत आहे. मामा म्हणतात, नातं इतकं सुंदर असावं की त्याला एकदा मायेचं कुंपण घातलं की ते फुलाप्रमाणे बहरत जावं. मित्रांनो, आयुष्यात खूप विचार करून एक दिवस नशिबाला विचारलं की तू सर्वांना एवढं जास्त दुःख का देतोस? तेव्हा नशिबानेही हसून उत्तर दिलं, मी देताना तर सर्वांना समानच सुख दिलं होतं, परंतु तुम्ही एकमेकाचे सुख पाहून स्वतःच्या अंगावर दुःख ओढावून घेता, यामध्ये माझा काय दोष आहे? म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यात कधीच दुसऱ्यावर जळू नका, दुसऱ्यांची निंदा करू नका, कुणाच्या तरी परिस्थितीचा फायदा घेऊ नका. मित्रांनो, आयुष्यामध्ये जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं, पण फरक एवढाच असतो, कधी चांगलं घडतं ते आपल्यासाठी आणि कधी चांगलं घडतं ते दुसऱ्यासाठी. त्यामुळे आयुष्यात नेहमी सत्याच्या मार्गाने चालत राहा. तुमच्या सर्व चिंता बाळूमामांच्या चरणावर सोपवा. मामा सर्व काही पाहून घेतील, पण तुम्ही तुमचा सत्याचा मार्ग आयुष्यात कधीच सोडू नका आणि दुसऱ्यांची निंदा करू नका. मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्हाला मामांच्या सेवेमधून काहीतरी मिळवायचं असेल तर मामांच्या चरणी एवढीच साथ घाला. दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला मामांना सांगायचं आहे की बाळू मामा, तुम्ही सर्वांना सुखी ठेवा, त्यानंतर मला सुखी करा, सर्वांच्या इच्छा पूर्ण करा, त्यानंतर माझ्या इच्छा पूर्ण करा.
सर्वांना आनंद आहे तर मला आनंद आहे, असं तुम्हाला दररोज बाळूमामांना प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करत असताना तुम्हाला स्वतःसाठी प्रार्थना करायची नाही, तर तुम्हाला दुसऱ्यांसाठी प्रार्थना करायची आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, जर का तुम्ही मामांना अशा प्रकारची प्रार्थना केली तर आयुष्यात तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही आणि सर्वात अगोदर तुमचंच कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची भक्त मामांना अतिशय प्रिय आहेत. बाकी तुमचा मामांना कसल्याही प्रकारचा पैसा नको, अडका नको, तुमचं कसल्याही प्रकारचा प्रसाद नको, तुमची पूजा नको, तुमची अर्चा नको, काहीच नको मित्रांनो. फक्त तुमच्या मनातील भाव चांगला ठेवा. मामा सदैव तुमच्या पाठीशी राहतील, सदैव तुमच्याच पाठीशी राहतील. मित्रांनो, मनातील कचरा हा दररोज साफ केला पाहिजे. कुठल्या झाडूने नाही तर देवाच्या नामस्मरणाने तो साफ केला पाहिजे. तर तुम्ही म्हणाल की मनामध्ये हा कचरा कुठला? तर सर्वात प्रथम म्हणजे अहंकार, लोभ, मत्सर, माया, क्रोध, वासना, नीतिमत्ता. मामा नेहमी सांगतात की अरे बाळा, हे निर्गुण तुझ्या शरीरातून तू बाहेर काढून टाक आणि चांगल्या प्रकारचे गुण तू आत्मसात कर, तुझं कल्याण होईल. मित्रांनो, हातात हात दिला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कुणाला हात दिला तर मदत होते, हात पुढे केला तर अशक्यही शक्य होते. मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्हाला काही करायचे असेल तर ते मामांच्या नामस्मरणाने त्या कामाची सुरुवात करा. मामांच्या साक्षीने त्या कामाची सुरुवात करा. तुमच्या मनासारखी ती गोष्ट सफल होईल. मामा सांगतात, अरे बाळा, जेव्हा परिस्थिती विरोधात जाते ना तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्ष करण्याची तयारी करा. हे कलियुग आहे बाळ, इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. त्यामुळे जग जसं वागतंय तसं वागायला शिका, जग जसं बदलतंय तसं बदलायला शिका. मामा सांगतात, आयुष्यात अशी कोणतीच गोष्ट नाही की ती जास्त काळ टिकू शकेल, मग ते दुःख असो वा आनंद असो. मित्रांनो, दररोज बाळूमामांना आपल्याला म्हणायचं आहे की बाळूमामा, मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मला मार्ग दाखवा, माझा हात धरा, माझा हात तुम्ही सोडू नका. माझ्या आयुष्यात आलेल्या संकटावर मात करण्यासाठी मला योग्य शक्ती द्या, माझ्यामध्ये प्रचंड मोठ्या शक्तीचा वर्षाव करा. बाळूमामा, मला सर्व काही माहीत आहे, तुम्ही माझ्या जीवनात आहात म्हणून या जीवनात मला सर्व काही शक्य आहे. हो मामा, मी फक्त निमित्त मात्र आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं घडत आहे ते तुमच्यामुळेच घडत आहे आणि जे काही वाईट घडत आहे तो माझ्या प्रारब्धाचा भोग आहे मामा. पण आयुष्यामध्ये तुम्ही माझी कधीच साथ सोडू नका.
मित्रांनो, मामा म्हणतात, अरे बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये जे काही झालं ते चांगल्यासाठीच झालं. जे काही होत आहे ते सुद्धा चांगल्यासाठीच होत आहे आणि जे होणार आहे ते सुद्धा तुझ्या चांगल्यासाठीच होणार आहे बाळ. मित्रांनो, मामा सांगतात, अरे बाळा, तुझे कर्म चांगले असेल तर तुला घाबरण्याची मुळीच गरज नाही. मित्रांनो, आयुष्यात एक वेळ देवाला घाबरू नका, पण कर्माला मात्र निश्चित घाबरा. कारण मित्रांनो, कर्माचे फळ हे एक ना एक दिवस निश्चित भेटणार आहे. मग ते आज मिळेल किंवा उद्या मिळेल. मग ते चांगलं कर्म असेल किंवा वाईट कर्म असेल, त्याचे फळ निश्चित मिळणारच. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर तुम्हाला प्रेम करावंसं वाटलं, तुम्हाला प्रेम करायचंच असेल तर या भगवंतावर प्रेम करा, या परमेश्वरावर प्रेम करा, या निसर्गावर प्रेम करा. ते तुम्हाला कधीच धोका देणार नाहीत. उलट तुमच्याशी संवाद साधतील, तुमच्याशी प्रेमाने राहतील. मित्रांनो, जर तुम्ही भगवंतावर प्रेम केलं, परमेश्वरावर प्रेम केलं तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील अडचणी हक्काने तुम्ही त्या परमेश्वराला सांगू शकता. तो सुद्धा तुमच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये मिसळून राहील. म्हणूनच मित्रांनो, अगदी जड अंतकरणाने मामांना सांगायचं आहे की अहो मामा, मी शरण आलो तुझ्या दारी, अहो मामा, मी शरण आलो तुझ्या दारी, संकटांना मामा पाठवा माघारी, संकटांना मामा पाठवा माघारी. ओम समस्व जन्मदाता, सार्थक कर तू जन्म आता, नाही भीती आता कसली उरली, उद्याची चिंता मामा सारी. पाठीशी असता माऊली समर्थ, पाठीशी असता माऊली समर्थ, मग उगाची चिंता का करावी व्यर्थ, मग चिंता का करावी व्यर्थ. जर का आपण परमेश्वरावर प्रेम केले तर तो नेहमी आपल्या पाठीशी राहील आणि आपल्याला दुःखातून मार्ग दाखवेल, सदैव आपल्या पाठीशी राहील. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, रडू तर खूप येत होतं, रडू तर खूप येत होतं, पण डोळ्यात पाणी दिसत नव्हतं. डोळे कोरडे होते पण मन मात्र भिजलं होतं, डोळे कोरडे होते पण मन मात्र भिजलं होतं. मित्रांनो, या कलियुगामध्ये डोळे पाहणारे खूप जण असतात, पण आपल्या मनातील जाणणारे फक्त आपले ब्रह्मांड नायक बाळूमामा असतात. जय बाळूमामा. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर तुम्हाला मामांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल, मामांना तुम्हाला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर मामा जे काही तुम्हाला दररोजच्या संदेशातून जे काही मुद्दे, जे काही मार्ग सांगत आहेत तर त्या त्या मार्गाने, त्या नियमाने तुम्ही चालले पाहिजे हे लक्षात ठेवा. मामा सांगतात, अरे मुला, आयुष्यामध्ये दुःख आलं, संकटे आली म्हणून खचून जाऊ नकोस. मी आहे तुझ्या मदतीला, मी आहे तुझ्यासोबत, सावलीसारखा तुझ्या पाठीशी मी उभा आहे रे.
अरे बाळा, जीवनामध्ये सुख दुःख तर येतच राहतं, जीवनामध्ये चढ उतार तर हे येतच राहतात, परंतु दुःख आलं म्हणून रडत बसायचं नसतं. तर त्या दुःखांना कवटाळून बसून कसं चालेल? तर त्या दुःखाशी, त्या संकटाशी सामना करायचं असतं. म्हणूनच म्हणतात, पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबळ घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. मित्रांनो, या छोट्याशा ओळीचा अगदी हृदयस्पर्शी अर्थ आहे. आयुष्यात इतकं मोठं संकट येऊ द्या, जेव्हा आपण एखाद्याला काळीज काढून देतो ना, तेव्हा आपल्या चेहऱ्यावर हसू हे असलं पाहिजे. मित्रांनो, संकटालाही ठणकून सांगायचं ये आता बेहत्तर, संकटालाही स ठणकून सांगायचं ये आता बेहत्तर, नजरेमध्ये नजर रोखुनी आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मित्रांनो, आयुष्यामध्ये दुःख आलं म्हणून खचायचं नसतं, तर त्या उलट खंबीरपणे उभे राहून त्या आयुष्यालाच उत्तर द्यायचं असतं, त्या आयुष्याला धडा शिकवायचं असतं. यातच खरं आयुष्याचं सर्वात मोठं सुख असतं. मित्रांनो, जेव्हा तुम्ही अडचणीत असाल तेव्हा मामा सांभाळतील, दुःखात असाल तर मामा तारतील, अश्रू थांबत नसतील तर मामा पुसतील. परंतु मामांना आतुरतेने साद घाला, आतुरतेने हाक मारा, मामा नक्कीच तुमच्या हाकेला धावून येतील. आजच्या दैवी संदेशातून मला मामांना एकच सांगायचं आहे, अहो मामा, वाट चुकली थोडी वाट दाखवा ना, वादळात हरलेल्या जहाजाला थोडा काळ दाखवा ना. मामा, अंधार खूप आहे, थोडा प्रकाश दाखवा ना. मामा, तहान खूप लागली, थोडं नाम घेण्याची शक्ती द्या ना. मामा, मी तुम्हाला मागत राहीन आणि तुम्ही मला देत राहाल, पण आज एक शेवटचं वचन द्या ना. कधीही सोडणार नाही या बालकाची साथ, कधीही काढणार नाही या बालकाच्या डोक्यावरचा हात, कधीही सोडणार नाही या बालकाचा हात, असं आज तुम्ही मला शेवटचं वचन द्या ना. मित्रांनो, बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश आज शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.